नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हळदीचं लेपन केव्हा करावं, कुठल्या दिवशी करावं आणि हळदीचं लेपन केल्याने कुठले फायदे होतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण जाणून घेणार आहोत हळदीचं लेपन का करावं. हळदीचं लेपन तुम्ही कुठल्या दिवशी करणं शुभ मानलं जातं. तसं तर हळदीचं लेपन रोज केलं तर अतिउत्तम असते, पण रोज कोणाला वेळ नसतो, त्यामुळे उपास असेल त्या दिवशी शुक्रवार, मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमा, अमावस्या, ज्या दिवशी तुमची इच्छा असेल, तुम्हाला प्रसन्न वाटत असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. त्यासाठी मी तो गोमित्र घेतला आहे, दोन चम्मच हळद घेतली आणि गंगाजल घेतलं. सुगंध येण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये चंदन पावडरसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे चंदन पावडर नव्हती म्हणून मी हळद घेतली आणि गोमित्र आणि गंगाजल. हळदीचं पाणी चमत्कारिक मानलं जातं. हळदीच्या पाण्याने उपाय केले तर घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होतं असं मानलं जातं. घरामध्ये प्रसन्न वातावरण, आनंदी वातावरण राहतं. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने, हळदीचं लेपन केल्याने अनेक फायदे सांगितले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये दोन चमच हळद घेतली आणि त्याच्यामध्ये गंगाजल आणि गोमित्र टाकलं. बाजूला पाणी पण घेतलं, कारण गोमित्र आणि गंगाजल मी थोडंसं टाकलं. त्यानंतर पूर्ण भिजवण्यासाठी तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता. त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित चम्मच घेऊन ते हळद पूर्ण एक व्यवस्थित अशी भिजवून घ्या. म्हणजे एकत्र अशी एकजीव झाल्यानंतर हळदीचं लेपन खूप चांगलं उंबरठ्यावर येते. अशा प्रकारे मस्त व्यवस्थित अशी हळद भिजवून घ्या, कारण भिजवून घेतल्यानंतर ते हळदीचं लेपन करताना तुम्हाला कसं व्यवस्थित ते उंबरठ्याला छानपैकी ते लेपन बसणार आहे. तर अशा प्रकारे मी भिजवून घेतलं. फुलं असतील तुमच्याकडे तर तुम्ही फुलं ठेवा बाजूला, म्हणजे एका प्लेटमध्ये फुलं घ्या. आणि माझ्याकडे फुलं होते म्हणून मग मी फुलं घेतलेत, कारण आपण ज्या दिवशी पूजा करतो, हळदीचे लेपन करतो, त्या दिवशी आपल्या मुख्य चौकटच्या जवळ तीन चार फुलं तरी आपल्याला त्या हळदीच्या लेपनवरती ठेवायला पाहिजेत. फुलं पण आणि धूप, अगरबत्ती, दिवा, सर्व हळद कुंकू सर्व सामान एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे तुम्हाला आणि हळदी हळद पूर्ण भिजवून घ्यायची आहे. तर चला मग आता हळदीचं लेपन बघूया. तर मी तुम्हाला आधी काय करायचं आहे, सर्वात आधी उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
एका बॉटलमध्ये थोडंसं खडं मीठ, चिमूटभर हळद आणि गोमूत्र पाणी हे सगळं एकत्र करून तुम्हाला एका बॉटलमध्ये त्याचा स्प्रे तयार करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही सकाळी झोपेतून उठता तेव्हा सर्वात आधी जेव्हा तुम्ही दरवाजा उघडता तेव्हा तुम्हाला ते स्प्रे त्या बॉटलमध्ये ठेवलेलं पाणी तुम्हाला मुख्य चौकटवरती स्प्रे करायचं आहे. कारण असं म्हणतात, जर आपण दरवाजामध्ये पाणी शिंपडलं तर जे रात्रभर नकारात्मक ऊर्जा असते ती ऊर्जा नष्ट होते, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर ते एकत्र पाणी तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवा, कारण रोज ते पाणी तयार करायची गरज नाही. एकदा बॉटल भरून ठेवली ना की मग तुम्हाला ते सकाळी उठल्यानंतर ते पाणी शिंपडायचं आणि मग स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसून घ्यायचा आणि बाजूला दोन स्वस्तिक काढायचे. तर अशा प्रकारे तुम्ही रोज पूजा करू शकता. मंगळवार, शुक्रवार, तुम्हाला ज्या दिवशी उपवास असला, चतुर्थी, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा येत नाही. हळदीचे बरेच असे फायदे आहेत. हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने, हळदीचं लेपन केल्याने सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते, घरात सुखशांती नांदते. पूजेतही हळदीचा वापर केला जातो. देवपूजा करत असताना त्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. असं म्हणतात की घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने, हळदीचे लेपन केल्याने घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटही टळतात. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा ग्रहाचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असं म्हणतात की उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. आपल्या घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो, म्हणून हळदीचं लेपन जर आपण उंबरठ्यावर केलं किंवा हळदीचं पाणी शिंपडलं, रोज सकाळी उंबरठ्यावर थोडंसं हळदीचं पाणी शिंपडल्याने, त्याच्यावर हळद कुंकू टाकल्याने राहूचा दुष्परिणाम घरावर होत नाही आणि घरात सुखसमृद्धी आणि वृद्धी होते. घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरात सर्व काही शुभ कार्य होतात. असं मानलं जातं की दररोज उंबरठ्याशी स्वस्तिक काढून नंतर त्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यास माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होतात आणि घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा छोटासा उपायसुद्धा रोज करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे बुडवून त्याने उंबरठ्यावर पाणी शिंपडून रुपया परत देवघरामध्ये ठेवल्यास जीवनात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतो. घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते, वाईट शक्तीचा नाश होतो.
तर अशा प्रकारे आता माझं हळदीचं लेपन झालं आणि बाजूला मी कुंकवाने दोन स्वस्तिक काढल्यात. दोन्ही बाजूला कुंकवाने तुम्ही बघताय दोन स्वस्तिक काढल्या आहेत. बघा अशी मी पिवळ्या कलरची रांगोळी टाकली बाजूला, खूप छान वाटतं. त्याच्यावरती तुम्ही एक फुलांचा साचा ठेवून सुंदर अशी लाल कलर नाही त्याच्यावरती पिवळ्या रंगावरती लाल कलरनी रांगोळी काढली तर अतिशय सुंदर दिसते. मी अशा प्रकारे रांगोळी काढायला घेतली आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन झाल्यानंतर बाजूला दोन स्वस्तिक काढल्यात कुंकवाने आणि त्याच्यावरती थोडीशी अक्षदा टाकली. आता अशा प्रकारे रांगोळी काढायला घेतली, कारण आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा मुख्य दरवाजातूनच प्रवेश करतात आणि मुख्य दरवाजामधून माता लक्ष्मी प्रवेश करते. तर आपला जर मुख्य दरवाजा चौकट आपण छान स्वच्छ अशी ठेवली तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर अशा प्रकारे आपला दरवाजा रोज स्वच्छ ठेवायला पाहिजे. तुम्हाला वेळ नसेल तर सणावाराच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून उंबरठ्याला लेपन करू शकता. जर तुम्हाला वेळच नाही आहे तर तुम्ही थोडंसं हळदीचं पाणी मुख्य चौकटच्या जवळ चौकटवरती शिंपडायचं आहे. रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला हे एक काम करायचं आहे की थोडंसं पाणी आपल्या मुख्य चौकटवरती शिंपडायचं आहे आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानेसुद्धा आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि मला सांगा. खूप छान असं वातावरण वाटतं आणि म्हणजे दरवाजावरती मुख्य चौकटवरती आपली जर नजर पडली दरवाजावरती तर मनाला खूप असा आनंद येतो, प्रसन्न वाटते. तर मी अशा प्रकारे रांगोळी काढायला घेतली. खूप सारे सण असतात. आता गुढीपाडवा येणार आहे, स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. तर प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करता आणि त्या सेवेमध्ये उंबरठ्याचं लेपन अवश्य करा. घरामध्ये खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करा. मी उपास असला म्हणजे गुरुवार असला, मंगळवार असला किंवा शुक्रवार तर सहसा करून मी गुरुवारीच हळदीचं लेपन करते आणि सण असले त्या दिवशी करते. जसं की होळी असली, पौर्णिमा असली, आपल्याला आपण सत्यनारायणची पूजा करतो पौर्णिमेच्या दिवशी, तर पौर्णिमा, अमावस्या, शुक्रवार अशा दिवशी मी हळदीचं लेपन करते. आता गुढीपाडव्याला हळदीचं लेपन करणार आहे.
तर हे बघा, तुम्ही वेगवेगळे कलरसुद्धा त्याच्यामध्ये भरू शकता आणि अशा प्रकारे खूप छान अशी रांगोळी दिसते. आता माझी छानपैकी रांगोळी काढून झाली. तर आता फुलं ठेवूया. दोन कोपऱ्यात दोन फुलं, मध्ये फुलं. तुम्हाला म्हणजे जशा प्रकारे तुम्ही फुलांनी सजवू शकता दरवाजा, तशा प्रकारे तुम्ही सजवू शकता. म्हणजे तुम्हाला ज्याप्रमाणे आवड आहे त्याप्रमाणे तुम्ही मुख्य दरवाजा सुंदर असा सुशोभित बनवू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये लगेच प्रवेश करेल. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, पैशाची कमतरता भासणार नाही. हळदीचं लेपन केल्याने अनेक फायदे होतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप असा आनंद, प्रसन्न वातावरण वाटेल. आपल्या मुख्य दरवाजामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी एक तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा, तुपाचा दिवा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाका. मोहरी असेल, मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाका, कारण हे खूप शुभ असते. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाही आणि माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मुख्य चौकटच्या जवळ, म्हणजे हे बघा मी आता दोन्हीही बाजूला कापूर ठेवलेला आहे, तर तुम्ही संध्याकाळी एका वेळेला सुद्धा असा कापूर जाळू शकता. तर मी रोज संध्याकाळी दोन्हीही बाजूला छोटे छोटे भीमसेनी कापूरचे तुकडे करते आणि ते दोन्हीही बाजूला ठेवते आणि ते प्रज्वलित करते, कारण कापूर जाळणं पण खूप शुभ मानलं जातं. कापूर जाळल्याने माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करते, नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. तर अशा प्रकारे धूप अगरबत्ती तुम्ही दाखवायची आहे आपल्या मुख्य दरवाजाला. उंबरठ्यावरती कधी बसू नये, उंबरठ्यावरती कधी पाय ठेवू नये. उंबरठ्याला पाय लागला तर पाया पडायचं असतं, कारण आपला उंबरठा हा आपला घराचा केंद्रबिंदू आहे आणि माता लक्ष्मी त्याच घरातून प्रवेश करते. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यालासुद्धा कधी पाय लागू देऊ नये. त्याला स्वच्छ पुसून त्याच्यावरती हळदीने कुंकवाने स्वस्तिक काढा, शुभ लाभ लिहा, खूप शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे आता माझी उंबरठ्याची पूजा करून झाली आहे. स्वस्तिकवरती मी एक एक फूल ठेवलं आणि दिवा प्रज्वलित केला, धूप अगरबत्ती लावली. त्याच्यानंतर आता मला कापूर जाळायचा आहे. तुम्ही रोज संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर अशा प्रकारे दोन्हीही बाजूला कापूर ठेवून कापूर जाळा. आता तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला दोन्हीही हात आपल्या उंबरठ्याला टेकवून त्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि जी तुम्ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे सकारात्मक प्रार्थना करा. माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी राहू दे, पैसा टिकून राहू दे, माता लक्ष्मी माझ्या घरात सदैव वास करू दे. अशा प्रकारे तुम्हाला सकारात्मक बोलायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे माझ्या उंबरठ्याचं लेपन झालं आणि छान सुंदर अशी रांगोळी मी काढली. आता गुढीपाडव्याला तुम्ही असे छान सुंदर रांगोळी काढा, उंबरठ्याचं लेपन करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया नवीन माहितीसोबत.